नमस्कार फायटर्स, नमस्कार इंडिया. नाव शीतल शिंदे, A W fighter, टोपाज आता सध्या काम करतोय. बघायला गेला तर आम्ही सांगली जिल्ह्यातील पलूस गावामध्ये सध्या उभे आहे. तर आपल्या संस्थेचं संस्थेचं शेतीसाठी जो प्रोडक्ट आहे तो आम्ही एका शेतकऱ्यांना दिला होता. त्यांना जो काय रिझल्ट आलेला आहे तो आपण इथं बघूया आणि त्यांना आपण विचारूया. सर नमस्कार, आपलं नाव कसं?
नमस्ते. रामचंद्र विलास पवार.
तिकडे बघून बोलायचं.
रामचंद्र विलास पवार, गाव पलूस.
पलूस. बर, तुम्ही ही जे आता हे पीक केलाय ही जमीन किती आहे?
हां, ही दहा गुंठ जमीन आहे आपली.
दहा गुंठ जमीन आहे. बरं, ह्याच्यामध्ये तुम्ही आता ते पीक जे आता गहू आपण केलाय ह्या गव्हामध्ये तुम्हाला काय फरक दिसतोय?
हां, गहू आपल्याला चांगला आला आहे.
हा,
ह्याच्या आधी असा गहू येत नव्हता.
बर, तिकडे बघून बोला.
खडकाळ जमीन आहे, मुरमाळ आपली, तरी पण गहू आपल्याला चांगला आहे.
हा, जमीन खडकाळ आहे. या खडकाळ जमीनमध्ये पूर्ण मुरमाड आहे. मुरमाडमध्ये तुमचा गहू चांगला आलाय तुम्ही असं म्हणत आहात. तुम्हाला काय फरक दिसतोय? आतापर्यंत तुम्ही गहू किंवा इतर पीक तुम्ही घेतलाय त्यामध्ये ह्यावर तुम्हाला आता काय फरक दिसतोय याच्यामध्ये?
आपल्याला गहू चांगला आहे, म्हणजे ला लोंबी बिंबी चांगली पडल्या आणि खडकाळ असून सकट.
हा, दाखवा, लोंबी दाखवा, त्याचं पान पण दाखवा तुम्ही कशी पडलेली आहे ते. तर जवळून व्हिडिओ करा सर, आतमध्ये येऊन.
ठीक आहे, लोंबी पण दाखवा, इकडे दाखवा, इकडे दाखवा. लोंबी आपली लांबडी पड लांबडी पडल्या आणि चांगली आहे लोंबी.
हा, बोला बोला बोला.
पन्नास साठ गहू आहे.
जवळजवळ पस्तीस ते पन पन्नासच्या आसपास गव्हाचे त्यामध्ये अंकुर आहेत आता सध्या.
पन्नास गहू आहे त्याच्यात अंकुर आहे.
आणि बरं तर पानाची जी रुंदी आहे, पानाची उंची उंची रुंदी जी आहे ती पण मोठी झालेली आहे आणि पूर्णपणे काळोखी आलेली आहे.
काळू
आता मला सांगा सर, कमी खर्चामध्ये तुम्हाला म्हणजे बोललो की कमी खर्चामध्ये शेती चांगली पण पिकवू शकतो, उत्पन्न पण जास्त घेऊ शकतो, यासाठी तुम्ही काय काय वापरले? आपलं
आपल्याला सुरुवातीला ह्यांनी मला भोईटा दिलं.
बूट आपण दिलं होतं तुम्हाला सुरुवातीला.
हां,
बरं, त्यानंतर
भोईट्यानंतर nine ninety agro agro ninety वापरलेला आहे.
agro ninety वापरलेला आहे. हा,
त्याच्यानंतर पी जे पी आर वापरलेला आहे.
पीजीपी आपण वापरलेलं आहे. जर बघितलात बघितलात तर जमीन जी आहे, जमिनीसाठी आपण दिलं त्यांना भूमिटर दिलेला आहे आणि फवारणीसाठी आपण दिलेला आहे ॲग्रो नाईन्टी आणि पीजीपीआर. हे प्रोडक्ट वापरून, हे दोन प्रोडक्ट वापरून, तीन प्रोडक्ट वापरून आज बघायला गेला तर तुम्ही बघू शकताय, सगळं दाखवा त्यांना, पूर्ण जे गहू आहे, पूर्ण गव्हाची काळोखी, गव्हाची उंची सगळी झाली एकसारखी. आणि बघायला गेला तर शेतीला पाणी कमी आहे, पाणी कमी पडतं, या कमी पाण्यामध्ये चांगली शेती सरांनी आता केलेली आहे. तर तुमचा काय दावा आहे की ह्या भागातल्या शेतकऱ्यांनी हे प्रोडक्ट वापरले पाहिजेत का नाही वापरले पाहिजेत?
वापरलं पाहिजे की शंभर टक्के वापरायला पाहिजे.
तुम्ही हे वापरून समाधानी आहात का?
होय होय, समाधानी आहे आम्ही शंभर टक्के.
शंभर टक्के समाधानी आहात. मग ह्या भागात शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगू इच्छिता?
मी या श भागातील शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की हे प्रोडक्ट वापरावे.
तिकडे बघून वापरावे.
हां, हे वापरलं पाहिजे आणि ह्याचा पुरेपूर फायदा आहे चांगला, शंभर टक्के फायदा आहे.
बर, येस. तुमचा अंदाज काय की आतापर्यंत तुम्ही जे गहू इथे पिकवलाय त्या गव्हामध्ये आणि ह्या आत्ताच्या पिकामध्ये तुमचं उत्पन्न किती वाढेल, एक अंदाज तुम्ही सांगायचा
हां, नाही आपलं प्रत्येक वर्षीपेक्षा एक दोन पोत्याच तर अंदाज आपला वाढेल ह्या गाव.
आहे. सरांचं बघायला गेला तर दोन ते तीन पोती दहा गुंठ्यामध्ये होत होतील. सरांचा अंदाज आहे की कमीत कमी पाच ते सहा पोती होतील, म्हणजे कमी खर्चामध्ये आपण चांगलं उत्पन्न घेऊ शकतो.
हां, उत्पन्न.
उदाहरण आपण दिलेलं आहे, तुम्ही पण वापरावं आणि आपलं जमीन पीक दोन्ही चांगलं करावं तर कमी खर्चामध्ये सेंद्रिय शेती किंवा वैदिक शेती आपण करू शकतो. तर तर धन्यवाद, thank you very much.
धन्यवाद. Thank you.